नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल बोलायला अनेक जण, विशेषतः महिला, खूप संकोच करतात आणि तो विषय आहे यूटीआय. चला तर मग याबद्दलची सगळी माहिती एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. लघवी करताना होणारी ती तीव्र जळजळ किंवा ती एक विचित्र प्रकारची बेचैनी, हा अनुभव खरंच कोणाचाही अख्खा दिवस खराब करू शकतो, नाही का? आणि तुम्हाला माहितीये, ही समस्या खूपच सामान्य आहे. विशेषतः महिलांमध्ये तर हे प्रमाण खूप जास्त आहे. तरीही यावर कोणी मोकळेपणाने बोलत नाही. आणि खरं तर हीच लाज, हाच संकोच ह्या समस्येला आणखी गंभीर बनवतो. म्हणूनच आज आपण याची मूळ कारणं काय आहेत आणि त्यावर उपाय काय हे सगळं जाणून घेणार आहोत. तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. हा यूटीआय म्हणजे नक्की काय प्रकार आहे? चला बघूया. सोप्या भाषेत सांगायचं तर यूटीआय म्हणजे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन. आपल्या मूत्रमार्गात बॅक्टेरियामुळे होणारं एक इन्फेक्शन. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा काही आजार नाहीये, हे फक्त एक इन्फेक्शन आहे, जे योग्य वेळी उपचार घेतले तर पूर्णपणे बरं होऊ शकतं. पण हे इन्फेक्शन होतं कसं? तर बघा, आपल्या पोटात ना चांगले आणि वाईट असे दोन्ही प्रकारचे बॅक्टेरिया असतात. जेव्हा ई कोलाईसारखे वाईट बॅक्टेरिया चुकीच्या मार्गाने आपल्या मूत्रमार्गात पोहोचतात, तेव्हा ते तिथे मस्तपैकी वाढायला लागतात आणि इन्फेक्शन तयार करतात. म्हणजे जणू काही आपल्या शरीरात चांगल्या आणि वाईट बॅक्टेरियामध्ये एक युद्धच सुरू होतं. मग हे इन्फेक्शन झालंय हे ओळखायचं कसं? तर याची काही सामान्य लक्षणं आहेत. जसं की लघवी करताना खूप जळजळ होणं, सारखं सारखं लघवीला लागणं, ओटीपोटात दुखणं आणि काही गंभीर प्रकरणांमध्ये लघवीतून रक्तसुद्धा येऊ शकतं. यापैकी काहीही जाणवत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करणं अजिबात चांगलं नाहीये. आता एक प्रश्न जो अनेकांना पडतो की हा त्रास पुरुषांपेक्षा महिलांनाच जास्त का होतो? बरं, याची कारणं त्यांच्या शरीररचनेत आणि काही विशिष्ट सवयींमध्ये दडलेली आहेत. याचं पहिलं कारण म्हणजे शरीररचना. महिलांचा जो मूत्रमार्ग असतो, ज्याला युरेथ्रा म्हणतात, तो पुरुषांच्या तुलनेत खूप लहान असतो. त्यामुळे होतं काय की बॅक्टेरियाला मूत्राशयापर्यंत पोहोचायला एक अगदी शॉर्टकट मिळतो आणि यामुळेच इन्फेक्शनचा धोका आपोआप वाढतो. पण थांबा, गोष्ट फक्त शरीररचनेवरच थांबत नाही. खरं तर यापेक्षाही महत्त्वाच्या आहेत आपल्या काही सवयी. अनेकदा यूटीआय हा एकामागोमाग एक घडणाऱ्या घटनांच्या साखळीचा परिणाम असतो. ही साखळी कशी काम करते ते पाहूया. आता बघा, सुरुवात होते सार्वजनिक शौचालयांच्या अस्वच्छतेच्या भीतीपासून. या भीतीने अनेक जण काय करतात? बाहेर असताना पाणीच कमी पितात. आता पाणी कमी प्यायल्यामुळे लघवी जास्त वेळ रोखून धरली जाते आणि इथेच खरी मेख आहे. लघवी रोखून धरल्यामुळे बॅक्टेरियाला वाढायला आणि पसरायला आयता वेळ मिळतो. आता यूटीआयबद्दल समाजात खूप गैरसमज आहेत. चला तर मग यातलं खरं काय आणि खोटं काय ते एकदाच स्पष्ट करूया.
सगळ्यात मोठा गैरसमज की सार्वजनिक टॉयलेटच्या सीटवरून यूटीआय होतो. पण खरं सांगायचं तर हे जवळजवळ अशक्य आहे. खरी समस्या ती सीट नाहीये, तर ते अस्वच्छ टॉयलेट वापरायला नको म्हणून तासनतास लघवी रोखून धरणं ही आहे.
आता दुसरा एक प्रसिद्ध गैरसमज की क्रॅनबेरी ज्यूस प्यायला की यूटीआय बरा होतो, पण हे पूर्णपणे खरं नाहीये. असं समजा की क्रॅनबेरी ज्यूस हा मदतनीस आहे, हिरो नाही. तो बॅक्टेरियाला मूत्राशयाच्या भिंतींना चिकटण्यापासून रोखायला मदत करतो. म्हणजे इन्फेक्शन होऊ नये म्हणून तो चांगला आहे, पण झालेल्या इन्फेक्शनवर तो उपचार नाही.
चला, आता गैरसमज दूर झालेत तर मग सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. हा त्रास टाळण्यासाठी आपण नक्की काय करू शकतो? आपल्या आरोग्याची सूत्र आपल्याच हातात आहेत. आणि ह्या सगळ्या उपायांमध्ये एकच खरा हिरो आहे आणि तो म्हणजे पाणी. दिवसातून किमान तीन लिटर पाणी पिण्याचं ध्येय ठेवा, कारण जितका जास्त पाणी प्याल तितके बॅक्टेरिया शरीराबाहेर सहजपणे फेकले जातील. यापेक्षा सोपा आणि प्रभावी उपाय दुसरा नाही.
पाण्यासोबतच या पाच सोप्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. एक, भरपूर पाणी प्या. दोन, लघवी लागल्यासारखं वाटलं की अजिबात थांबायचं नाही, लगेच जा. तीन, स्वच्छता ठेवताना नेहमी पुढून मागे ही दिशा लक्षात ठेवा. चार, लैंगिक संबंधानंतर लघवी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि पाच, आहारात लिंबू, संत्री यांसारख्या व्हिटॅमिन सी असलेल्या पदार्थांचा समावेश करा.
हे झाले प्रतिबंधात्मक उपाय. पण काही वेळा परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. अशा वेळी डॉक्टरांकडे कधी जायचं हे धोक्याचे इशारे ओळखणं खूप गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला नुसती जळजळ नाही तर त्यासोबत ताप येऊ लागला, थंडी वाजून येत असेल किंवा लघवीतून रक्त दिसलं तर अजिबात वेळ वाया घालवू नका. हे लक्षण म्हणजे इन्फेक्शन आता किडनीपर्यंत पोहोचले असण्याची शक्यता आहे आणि यासाठी तुम्हाला तातडीच्या वैद्यकीय उपचारांची गरज असते. आणि सगळ्यात शेवटी, पण सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या आरोग्याबद्दल बोलायला, डॉक्टरांना शंका विचारायला कधीही लाजू नका. योग्य वेळी मदत घेतली तर कोणतीही छोटी समस्या गंभीर होण्यापासून आपण वाचवू शकतो. त्यामुळे जागरूक रहा आणि निरोगी रहा.